नगर कल्याण महामार्गावर असणाऱ्या टाकळी ढोकेश्वर येथील गायकवाड वस्ती वळणाजवळ क्रेनला दुचाकीस्वार आडवा आल्यामुळं त्याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये दोन चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक झाली. मंगळवारी सकाळी 9:30 वाजता ही घटना घडली असून या अपघातामध्ये तीनही वाहनातील 5 जण जखमी झालेत. या जखमींपैकी काहींना अहमदनगर येथील खासगी रुग्णालयामध्ये तर काहींना टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. एकीकडे निवडणुकीची घाईगर्दी सुरू असताना दुसरीकडे टाकळीचे सहाय्यक फौजदार रोहिदास शेलार यांनी जखमींना उपचारासाठी दवाखान्यामध्ये हलवण्यास मदत केली. सकाळी 9च्या दरम्यान आळेफाट्याकडून क्रेनला पिकअप टोचन करून नेत असताना टाकळी ढोकेश्वर येथील गायकवाड वस्तीजवळ वळणावर चारा छावणीवरून अशोक गोपाळा गोरडे वय 32, राहणार गोरडे वस्ती, टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर आणि वडील गोपाळा गोरडे हे दुचाकीवर ऊसाची कुटी करण्यासाठी घरी जात असताना दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये क्रेननं स्विफ्ट कारला जोराची धडक दिली. त्यामुळे या अपघातामध्ये 5 जण गंभीर जखमी झालेत. या अपघातामध्ये स्विफ्ट कारमधील अरुण विठ्ठल वानखेडे वय 26 आणि रोशन शिंदे राहणार शिवाजीनगर औरंगाबाद हे दोघेजण गंभीर जखमी झालेत. तर क्रेनचा चालक गणेश सुभाष आवटे राहणार राजुरी, तालुका जुन्नर हाही गंभीर जखमी झालाय. पप्पू पायमोडेसह निलेश जाधव, C news Marathi, Parner.